राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 15 एप्रिल आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची देखील बातमी आलेली आहे, ती जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. कृषी मंत्री धनंजय मुंडे शेतकऱ्यांच्या बांधावर, अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची केली पाहणी, लवकरच खात्यात जमा होणार नुकसान भरपाई. टाकळी अंबडचा वीज पुरवठा तब्बल 21 तासानंतर सुरू, विद्युत पोल तुटल्याने खंडित झाला होता वीज पुरवठा. शेतकरी संघटनेची 17 एप्रिल रोजी होणार बैठक. गारपिटीने विदर्भ मराठवाड्यात गारवा, 17 एप्रिलपर्यंत पावसाचा अंदाज. कोकणात उन्हाचा तडाखा वाढतोय, उन्हामध्ये फिरल्यास उष्माघाताचा त्रास होण्याची शक्यता. कापसाला मागणीचा आधार, आंतरराष्ट्रीय बाजारात मंदी कायम, देशात भाव स्थिर. वाडे येथे 1 एकर ऊस जळून शेतकऱ्याचे नुकसान. यावर्षी 5000 टन आंबा निर्यातीचे उद्दिष्ट, अमेरिकेसह युरोपीय देशांमध्ये करणार निर्यात. तुरीची उत्पादकता एकरी 5 क्विंटल, किनवट तालुक्यात गतवर्षीच्या तुलनेत यंदाची स्थिती चांगली. मराठवाड्यात 3 दिवसात 2716 हेक्टर पिकांना दणका, प्राथमिक अंदाज अवकाळी पावसाचा जोर कायम. विदर्भात पावसाचा अंदाज, उर्वरित राज्यात ऊन उकाडा वाढण्याची शक्यता. काश्मीरला जाणाऱ्या केळीला सर्वाधिक दर, आवक दर टिकून उत्तरेकडे मागणी कायम. सोयाबीन दरात 200 तर तुरीच्या दरात 1000 रुपयांची वाढ, आठवड्याअखेरीस सोयाबीन तुरीत दरवाढ. नांदेडमध्ये 5 दिवसांपासून वादळासह अवकाळी पाऊस, 3 पत्रे उडाल्याने मोठे नुकसान, घराची पडझड, वीज खांब आडवे. जळकोटमध्ये नुकसान, बळीराजा हवालदिल. कांदा 300 ते 1800 रुपये प्रति क्विंटल दराने. हळद सरासरी 19,625 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीची आवक वाढली. विभागातील 877 प्रकल्पांत 19% पाणी, दिवसेंदिवस पाणी पातळी घटू लागली. जायकवाडी धरणाची पाणी पातळी 16 टक्क्यांवर. आमचे सरकार आल्यास सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, भंडारा येथील प्रचार सभेत राहुल गांधी यांची ग्वाही.
KYC अभावी शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान रखडले. शासनाकडून दुष्काळी आर्थिक मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांना बँक खात्याची KYC करणे अनिवार्य. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.